महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ.
हं, बोला.
हां, आपले हॅलो, आपले एक जणाकडे पैशाचे काम केलेले, त्याला आपण हिशोब बी पाठवला, समजा केलं, पैसे देणार गेले.
बर. बर.
पुणे पुण्यातच राहते, लोणी काळभोर, संग्राम कदम नाव आहे त्याचं.
बर. कुठून बोलता आपण?
मी लातूरहून बोलतो आहे.
नाव काय?
पांडुरंग मोहन भुरे.
पांडुरंग.
मोहन भुरे.
बर बर. काय कसलं काम करत होते?
हां, हॉटेलवर त्याच्या.
बर.
हां, ते मला नंबर यूट्यूबला यूट्यूबला सर्च केलं मी दादा तुमचा.
नंबर कोणी दिला? बरं बरं, हां, बोला बोला.
हां, मग मी त्यासाठी तुम्हाला फोन केला होता.
काय काय म्हणले, काय काम करत होते?
हॉटेलवर होतो मी, आचारी होतो तिथं.
बर.
हां,
बरं, किती किती महिन्याचं पेमेंट आहे?
माझे तीन चार महिन्याचं पेमेंट आहे. टोटल हिशोब दादा तुम्हाला मी व्हॉट्सअपला टाकतो.
नाही नाही, किती महिन्याचं पेमेंट आहे?
तीन चार महिन्याचं पेमेंट आहे त्याच्याकडं.
तीन का चार?
थांबा एकच मिनटं, हिशोब बघून सांगतो मी तुम्हाला.
नाही नाही, तीन का चार, तुम्ही तीन तीन का चार ते सांगा.
हां, चार पाच महिन्याचा आहे, मी बघून सांगतो वहीत.
बर. नाही नाही, तसं नाही म्हणत मी. किती पेमेंट होतं तुम्हाला महिन्याला?
हां, महिन्याला मला बारा होतं, तर त्याच्याकडं आपले किती सांगू टोटल रक्कम?
न देण्याचं. हां हां.
टोटल रक्कम आहे आपल्याकडं त्याच्याकडं अठ्ठेचाळीस असले कामाचे आहे ते ॲडव्हान्स म्हणून दहा हजार रुपये दिले होते मी त्याला.
हां, त्याला तुम्ही दिले होते?
आणि त्याच्यापाशी एक, हां ऐका की, आणि त्याच्यापाशी एक पोरगं लावलं होतं आपण कामाला दुसरं बी, त्याचे बी त्यांना दिले नाही त्याचे पैसे, ती माझ्या अंगावर आले पैसे त्याचे बी.
हां. न देण्याचं कारण काय?
अहो त्याच्याकडे भरपूर पैसा आहे, ते दमदाटीपणा करायला
का बरं पण?
देणं होत नाही, ह्याचे द्यायचे ते, त्याचे द्यायचे ते, असं आणि तसं.
हो का?
हां, मला म्हणतो तू इथं पैसे देतो, मग त्याला भांडणं करायचं असल्यावानी.
बरं बरं, नंबर. होय का?
हां
होय का?
हां,
नाही नाही, बघू आपण करू, नका टेन्शन घेऊ.
हो, नंबर सांगू का त्यांचा तुम्हाला?
नंबर पाठवा. नाही नाही, पाठवा मला व्हॉट्सअपला, देतो करून.
हो हो, चालेल चालेल.
हो हो, चालतं, ओके.
हां हां घरच्यापाशी देतो म्हणलं आहे गा आई बोलले त्याला.
कधी देतो म्हणले पैसे?
देतो म्हणलं, दोन तीन दिवस थांबा म्हणून सांगितलं होतं त्याला.
बर.
आणि फोन केला होता तर ते म्हणला देतो भाऊ, काय नाही, मी आता देतो नेहमी पण.
हं. झालंय बोलणं आपलं, म्हणून तुला सांगतो.
हां, झालं आहे का?
हो, म्हणून म्हणालाय तुला ते देतो.
हां, चालेल.
बोलणं केलंय मी.
हो हो, चालेल चालेल चालेल.
हां, देईल तुला ते.
हो हो, चालेल.
बरं का?
ओके, धन्यवाद भाऊ.
हां.
धन्यवाद भाऊ.
हां, ठीक आहे, बरं का?
हो, चालेल.
परत काय अडचण आली तर फोन कर. हां हां.
हो हो, चालेल.